नंतर आपण घेणार आहोत महत्त्वाच्या शंभर घडामोडींचा वेगवान आढावा हंड्रेड हेडलाईन्स मधून. नीलेश चव्हाणला तीन जून पर्यंत पोलीस कोठडी. निलेशचे नातेवाईक का नाही, निलेश नातेवाईक नाहीये, मग त्यानं वैष्णवीचं बाळ कोणत्या अधिकारामध्ये सांभाळायला घेतलं होतं? सरकारी वकिलांचा युक्तिवाद. निलेश चव्हाणने करिश्माला फूस लावून वैष्णवीचा छळ करायला लावला, सरकारी वकिलांचा कोर्टामध्ये युक्तिवाद. तर निलेश चव्हाणकडे असलेले लता आणि करिश्मा यांचे मोबाईल जप्त करायचे असल्याचाही केला युक्तिवाद. निलेश चव्हाणनं त्याच्यावर दाखल गुन्ह्यामध्ये नेहमीच पोलिसांना सहकार्य केलंय. निलेश चव्हाणच्या वकिलांचा कोर्टामध्ये युक्तिवाद. डोंबिवलीमधील पलावा पुलाच्या संथगतीनं सुरू असलेल्या कामासाठी दोन्ही ठाकरेंचे पक्ष एकत्र. मनसे आणि शिवसेनेच्या ठाकरेंच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांकडून पुलाची पाहणी, आंदोलनाचा दिला इशारा. नाशिकमधील भाजप आणि राष्ट्रवादीतील काही पदाधिकाऱ्यांचा मनसेमध्ये प्रवेश. राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश पार पडला. या पक्षप्रवेशानं महापालिका निवडणुकीआधी नाशिकमध्ये मनसेला बळ मिळाल्याची चर्चा. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत आपल्याला माहिती नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणाऱ्यावर शरद पवारांचं बारामतीमध्ये वक्तव्य. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याच्या आतापर्यंतच्या चर्चा हवेतल्या आहेत, संजय राऊतांचं वक्तव्य. तर धर्मांध आणि जातीय शक्तींसोबत पवारांसारख्या आदर्श नेता जाणार नसल्याचंही केलं वक्तव्य. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणाऱ्यावर येण्यावर कोणतीही चर्चा नाही, भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री बावनकुळेंची प्रतिक्रिया. तर माध्यमांमध्ये कोणीतरी संभ्रम निर्माण करत असल्याचीही केली टीका. भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदासाठी ravindra chavan यांचं नाव जवळपास निश्चित, सूत्रांची माहिती. सध्या महसूल मंत्री बावनकुळेंकडे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदाचा पदभार असल्याची माहिती. मुंबई भाजपचे अध्यक्ष पदासाठी प्रवीण दरेकर आणि अमित साटम आणि सुनील राणे यांच्या नावाची चर्चा. तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक बघता आशिष शेलार यांच्यावर काही महिने मुंबईची जबाबदारी द्यायची का याबाबत अजूनही पक्षामध्ये चर्चा सुरू. कृषीमंत्री पद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी आणि मला हे खातं दिलंय, कृषीमंत्री manikrao kokate आणखी एक वादग्रस्त वक्तव्य, त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता. परिवहन मंत्री सरनाईक हिंदीवरील वक्तव्यावरून वादामध्ये अडकल्याची माहिती. हिंदी ही आता मुंबईची बोलीभाषा झाली आहे, हिंदी ही आमची लाडकी बहीण आहे, प्रताप सरनाईकांचं वक्तव्य. सरनाईकांच्या तोंडी भाजप आणि अमित शहांची भाषा, खासदार संजय राऊतांची प्रताप सरनाईकांच्या हिंदी ही आपली लाडकी बहीण भाषा आहे या वक्तव्यावर टीका.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंकडून प्रताप सरनाईक यांची पाठराखण. मीरा भाईंदरमध्ये हिंदी भाषिक लोक अधिक आहेत, त्यांच्यासमोर बोलताना सरनाईक तसं म्हणाले असतील अशी प्रतिक्रिया. एसटीला वेळेत इलेक्ट्रिक बस न पुरवणाऱ्या कंपनीचा कंत्राट रद्द न करता एसटीच्या व्यवस्थापनाने पुन्हा एकदा गुडघे टेकलेत. महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेस सरचिटणीस श्रीरंग बरगे यांची टीका. गोपीचंद पडळकरांनी महाविकास आघाडीचे प्रवक्ते असल्यासारखं बोलू नये, त्यांना महाविकास आघाडीकडून काही मिळालंय का? अमोल मिटकरींचा निधी वाटपावरून अजित पवारांवर केलेल्या टीकेवर गोपीचंद पडळकरांचा सवाल. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसलेंचं फेसबुक पेज हॅक. सातारा पोलिसांच्या सायबर सेलकडे अधिकृतपणे तक्रार दाखल. पोलिसांकडून हॅकरचा शोध सुरू. पाटण तालुक्यातील काँग्रेसचे नेते आणि सातारा जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती हिंदूराव पाटील भाजपच्या वाटेवर. भाजप प्रवेशाबाबत ravindra chavan यांची भेट घेतल्याची माहिती. शिर्डीच्या साईबाबा संस्थानामध्ये दानाची मोजदाद करताना चोरी. लेखा विभागातील कार्यालयात कार्य कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याकडून लाखो रुपयांची रोकड लंपास. या प्रकरणी शिर्डी पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल. बीडमध्ये वादग्रस्त बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेंविरोधात दोन गुन्हे दाखल. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आणि मंत्री संजय शिरसाट यांच्याबद्दल बदनामीकारक भाष्य केल्यामुळे गुन्हे दाखल. ahilyadevi holkar यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री devendra fadnavis चौंडीमध्ये दाखल. उपमुख्यमंत्री eknath शिंदेंची उपस्थिती. अहिल्याबाईंच्या स्मारकास्थळी जाऊन केलं अभिवादन. भोपाळमध्ये अहिल्यादेवी होळकरांची तीस तीनशेव्या जयंतीनिमित्त कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधान मोदींचीही कार्यक्रमाला उपस्थिती. महिलांनी आयोजित केलेल्या प्रदर्शनालाही दिली मोदींनी भेट. चर्चगेट परिसरामध्ये असलेल्या अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकाला ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंकडून अभिवादन. यावेळी चर्चगेट स्थानकाला अहिल्यादेवी होळकरांचं नाव देण्याची केली मागणी. चौंडीमध्ये रोहित पवारांकडून gopichand padalkar यांच्या सत्काराचा प्रयत्न, मात्र पडळकर यांनी सत्कार स्वीकारला नाही. त्यावर पाहुण्यांचा पाहुणचार करण्याची आपली संस्कृती असल्याचंही रोहित पवारांची प्रतिक्रिया. परळीतील वैद्यनाथ मंदिरामध्ये ahilyadevi holkar यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रसेविका समितीचं अभिवादन. घोष पथकानं विविध वाद्यांसह मानवंदनेमध्ये दिलं लक्ष वेधलं. आतापर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये आपलं डिपॉझिट गमावणारे लक्ष्मण हाके ओबीसींचे नेते कसे? लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांवर केलेल्या टीकेला अमोल मिटकरींचा सवाल.
नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पुन्हा एकदा भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये संघर्ष. बाजार समितीमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा राष्ट्रवादीचे माजी सभापती देविदास पिंगळेंचा आरोप, तर प्रशासकाची नेमणूक करण्याचीही केली मागणी. चंद्रपूरच्या चिमूर, बल्लारपूर आणि राजुरा मतदारसंघातून पराभूत झालेल्या मविआच्या उमेदवारांकडून निवडणूक प्रक्रियेशी संबंधित सीसीटीव्ही फुटेजची मागणी. निवडणूक आयोग दाद देत नसल्यानं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात केली याचिका दाखल. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातील कुंभारीमध्ये वर्षाराणी दळवे मराठा कुणबी सरपंच आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर वर्षाराणी दळवे यांना मिळालं कुणबी प्रमाणपत्र. दळवे या पहिल्या मराठा कुणबी सरपंच असल्याचा दावा. भुईकोट किल्ल्यावरील झोपडपट्टी हटवण्यास न्यायालयाकडून सतरा जूनपर्यंत स्थगिती. किल्ल्यातील दोनशे पस्तीस झोपडपट्टी धारकांनी दाखल केली होती उच्च न्यायालयामध्ये याचिका. आज होणार होती अतिक्रमण हटवण्याची कारवाई. खरीपाच्या तोंडावर राज्यभरातील अडीच हजार कृषी विभागाच्या लिपिकांचं विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. मागण्या मान्य न झाल्यास पाच जूनपर्यंत काम बंद आंदोलनाचा दिला इशारा. रायगडातील पेण तालुक्यामध्ये आदिवासी समाजाचे विविध मागण्यांसाठी कुदळ फावडा घेऊन आंदोलन. केंद्रीय योजनांचा लाभ मिळत नसल्यानं आदिवासी बांधव संतप्त, तर पाच जूनला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा. विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यास पुन्हा एकदा सुरुवात. कोर्टानं दिलेल्या सूचनांचं पालन करत दुकानांवरचं अतिक्रमण हटवण्यासाठी केली सुरुवात. नागपूरच्या बुटीबोरी एमआयडीसी लगतच्या पोही गावामध्ये केमिकल युक्त पाण्यानं शेकडो माशांचा मृत्यू. ॲग्रो केमिकल इंडस्ट्रीतून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. अकोल्यामध्ये काकानं दगडानं ठेचून पुतण्याची केली हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर. पुतण्या दारूच्या आहारी गेला आणि यातूनच झालेल्या वादातून पुतण्याची हत्या केल्याचा पोलीस तपासातून समोर. ठाण्यातील मानपाडा ब्रिजवर ट्रकची डिव्हायडरला जोरदार धडक. अपघातामुळे बऱ्याच वेळ वाहतूक कोंडी. वाहतूक विभागाकडून क्रेनच्या साहाय्यानं ट्रक बाजूला करून वाहतूक सुरळीत. राष्ट्रीय खेळाडू अविनाश साबळेच्या मांडवा गावातील घराकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था. अनेक वर्षांपासून चांगल्या रस्त्याची मागणी, परंतु स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष. आता अविनाशच्या वडिलांच्या वडिलांचं रस्त्यासाठी थेट पंतप्रधान मोदींकडे साकडं. तुळजापूर आणि धाराशिव तालुक्यात शेतीच्या नुकसानीची भाजपचे आमदार रणजित राणा जगजित सिंह पाटील यांच्याकडून पाहणी. नुकसानीचे पंचनामे झाल्यावरती तात्काळ सरकारी मदत मिळवून देऊ, शेतकऱ्यांना राणा जगजित सिंहांचं आवाहन.
जालन्यामध्ये शेतकऱ्याची दुचाकी चिखलात फसली आणि शेतकऱ्यानं अनोखी शक्कल लढवली. शेतकऱ्यानं दुचाकी थेट बैलगाडीत टाकली आणि हा शेताबाहेर निघाला. हा भन्नाट व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल. धाराशिवच्या रुईभर येथील तीळ उत्पादक शेतकऱ्यांचं पावसामुळे मोठं नुकसान. तिळावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव. अजूनही शेतामध्ये चिखल, ऊन आणि पावसामुळे तीळ काढणीला अडचण. भंडारा जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये झालेल्या प्रचंड पावसामुळे शेती पिकांना फटका. उघड्यावर ठेवलेलं धान पावसात भिजल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान. परभणी जिल्ह्यातील आर्वी ते पेडगाव रस्त्याची दुरावस्था. धोकादायक पद्धतीने प्रवास करावा लागत असल्यानं रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात काढण्याची मागणी. अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये ट्रक आणि कंटेनरमधून जनावरांची तस्करी. या वाहनांचा गोरक्षक पाठलाग करत असताना ट्रकला अपघात, पंधरा जनावरांची सुटका. धाराशिवच्या नळदुर्ग भुईकोट किल्ल्यावरील मादी धबधबा यंदा मे महिन्यातच प्रवाहित. सततच्या पावसामुळे बोरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये दमदार पाऊस झाल्यानं मादी धबधबा प्रवाहित झाल्याची माहिती. अकोल्यातील बसस्थानक परिसरातल्या अंडरपासचं तळ्यामध्ये रूपांतर. काही महिला ते साचलेलं पाणी घरगुती कामांसाठी नेताना दिसत आहेत. प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांमध्ये संतापाची वाढ. पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेला मुळामुठा नदीवरील पूल पाडण्यास सुरुवात. पन्नास वर्ष जुना वाहतुकीसाठी धोकादायक असलेला पूल नदी सुधार प्रकल्पात अडथळा ठरत असल्यानं पाडण्यास सुरुवात. मराठवाड्यामध्ये मे महिन्यात झालेल्या पावसानं पंचवीस जणांचा मृत्यू तर चारशे पासष्ट जनावरं दगावली. दोनशे शहात्तर घरांचं नुकसान तर आठ जिल्ह्यातील आठ हजार सहाशे छत्तीस हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान. लातूरमध्ये गेल्या पंधरा दिवसामध्ये झालेल्या पावसामुळे शेतीला मोठा फटका. तीनशे आठ गावातील चार हजार एकशे अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी घरं शेतकरी पावसामुळे बाधित. वेळेआधीच झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण बिघडलं. परभणी जिल्ह्यामध्ये मे महिन्यामध्ये एकशे एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद. अतिवृष्टीमुळे केळी पिकाचं नुकसान तर प्रशासनानं तात्काळ नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. बीड जिल्ह्यामध्ये मागील पंधरा दिवसामध्ये वार्षिक सरासरीच्या छत्तीस टक्के इतका पाऊस. एकशे सत्याऐंशी गावांना याचा फटका बसला असून चार हेक्टरवरील शेती पिकाचं नुकसान. गोंदिया जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच पावसाला रिमझिम सुरुवात. दोन दिवसांनंतर पुन्हा पावसाची हजेरी. सततच्या पावसामुळे धान पिकाला देखील फटका. यवतमाळ जिल्ह्यामध्ये महाबीजकडून शेतकऱ्यांना चौदा हजार सोयाबीन तूर बियाण्यांचा होणार पुरवठा. त्यासाठी ऑनलाईन नोंदणी करण्यासही मुदतवाढ. कृषी विभागाकडे नोंदणी करण्याचं शेतकऱ्यांना आवाहन. कांदिवलीतील पूर्वेतील ठाकूर संकुलद्वारे पश्चिम द्रुतगती महामार्ग येथे नऊशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीचं काम हाती. त्यामुळे सोमवारी दुपारी दीड वाजल्यापासून मंगळवारी साडेतीन पर्यंत पाणी पुरवठा राहणार बंद.
आणि या बातम्यांचा बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठे जाऊ नका, पाहत रहा ABP Majha.